छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी राजेंचं नाव घेऊन शिवसेनेचं राजकारण चालतं, परंतु शिवसेनेचा बालेकिल्ला असणाऱ्या कोकणातल्या संगमेश्वरीतलं छत्रपती संभाजी राजांचं स्मारक मात्र शिवसेनेकडून अजूनही दुर्लक्षित राहिलंय. या महापुरुषांच्या स्मारकाची विटंबना होत असल्यामुळे कोकणातून चीड व्यक्त केली जाते. पाहुयात रत्नागिरी लाईव्हचा ग्राउंड रिपोर्ट.
छत्रपती शिवाजी राजांचं, छत्रपती संभाजी महाराजांचं नाव घेऊन हे शिवसेनेचे लोक सुरुवात करतात, परंतु छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराजांची या परिसरातली जी अवस्था आहे तर तिथली जी आहे ती पाहिली तर त्याच्याकडे काही ते लक्ष देत नाहीत आणि ते त्यांना वाटत नाही की बा हे काम चांगलं व्हावं.
आणि शिवसेनेवाले म्हणतात जय शिवाजी जय भवानी, भावनिक मुद्द्याला हात घालून निवडणुका जिंकण्याचा प्रयत्न करतात, केविलवाणा प्रयत्न. परंतु ह्या समोरचा जर परिसर बघून, इथली परिस्थिती बघून अक्षरशः तुम्हाला सांगतो की लाजिरवाणी बाब आहे ही. अखंड महाराष्ट्रामध्ये हे स्मारक नंबर 1चा असायला हवं होतं.
आपण आता आलो आहे संगमेश्वरच तालुक्यातील संभाजी महाराजांच्या 10 ते 15 वर्षापूर्वी जे झालं होतं त्या स्मारकाच्या इथे. आपण या स्मारकाची दुर्दशा बघू शकता. अतिशय दयनीय अशी या स्मारकाची अवस्था झालेली आहे. सरकारकडून निधी येतोय, मात्र तो या कामासाठी वापरला इथे जात नाहीये. या स्मारकाची दुर्दशा आपण बघू शकता, अतिशय दयनीय, अतिशय हलाखीची अशी ही अवस्था इथे झालेली आहे. आता आपल्यासोबत आहे स्वाभिमान तालुकाध्यक्ष बापू सुर्वे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमका हा सगळा प्रकार काय आहे.
आज या संभाजी स्मारकाची नियोजित जागा, त्याची पूर्वीची जागा जी कसबा या गावी होती, पण त्याची जागा अपुरी असल्याकारणाने ही जागा संभाजी महाराजांच्या स्मारकासाठी आम्ही उपलब्ध करून या संगमेश्वरच्या लोकांनी दिली होती. परंतु शासनाचा निधी आलेला त्याचं पूर्ण काम न करता अर्धवट स्थितीत काम ते केलेलं आहे. या स्मारकासाठी जी समिती आहे ती समिती आहे ती समिती एकाच गावातले किंवा एकाच ह्याच्यातले लोक नसल्याकारणाने एक कोल्हापूरचा, एक संगमेश्वरचा, एक रत्नागिरीचा, अशाच एक चिपळूणचा, अशा ठिकाणचे ट्रस्टमध्ये लोक असल्याकारणाने ही दुर्लक्षित झालेलं आहे हे स्मारक आणि काम त्याचं अगदी निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. कोणी इकडं लक्ष देत नाहीत. एक राजाने या संगमेश्वर तालुक्यामध्ये या संगमेश्वर कसबा गावी संभाजी महाराज स्वतः इथे आलेले त्यावेळेस इथे वास्तव्याला होते, म्हणजे त्यांचं स्मारक कसं व्हायला पाहिजे होतं, परंतु त्याकडे दुर्लक्ष करत असल्याने संभाजी महाराजांचं स्मारक या ठिकाणी होऊ शकत नाहीत, ही एक खेदाची बाब आहे. तर त्याबाबत शासकीय आम्ही वरिष्ठ पातळीवरती आमच्या नेत्यांना आम्ही निदर्शनास आणून दिलेली आहे, परंतु आता निलेश राणेंनी त्याची पाहणी केलेली आहे. परंतु आता हे आचारसंहिता आहे, इलेक्शनचा रिझल्ट लागल्यानंतर हे स्मारक चांगल्या रीते होईल अशी आम्हाला संगमेश्वरवासियांना त्याची खात्री आहे आणि त्याप्रमाणे आमचे प्रयत्न चालू आहेत. परंतु असली जी आता त्यांनी बनवलेली आहे ट्रस्ट, ती ट्रस्ट ती पुन्हा पुनरित करावी आणि नवीन लोकांना घ्यावं, ती जेणेकरून इथले स्थानिक असतील याच्याकडे लक्ष देतील अशाच लोकांची नेमणूक करावी आणि ट्रस्ट बनावी असं आम्हाला वाटतं. तर ज्या शिवाजी महाराजांचं नाव घेतलं जातं, ज्या शिवाजी महाराजांच्या नावाने जे लोक सत्ताधारी पक्षाचे लोक सुरुवात करतात आणि त्याच महाराजांच्या स्मारकासाठी जर अशा पद्धतीची जर अवस्था असेल तर ही त्यांनाच त्याची शरम वाटली पाहिजे, लाज वाटली पाहिजे की अशा राज्यकर्त्यांची की आपण कशासाठी हे काम करतोय किंवा कशासाठी आम्ही त्याच्यासाठी आम्हाला जनतेने नेमून दिलेलं आहे. आणि जर हे काम करत नसतील तर दुसरं काम कुठलं किती केलं तरी त्याची शून्य किंमत आहे, अशी ही वस्तुस्थिती आहे. तर त्या शिवसेनेच्या लोकांनी प्रथम याकडे बघावा, याची सुशोभीकरण करावा, याच्यासाठी निधी आणावा, हे डेव्हलप करावा. ते न करता त्यांनी तर फक्त भ्रष्टाचाराच्या माध्यमातून पैसा कमवणं, पैसा आणणं आणि पैसा कमवणं एवढंच त्यांचं काम माहिती आहे.
मला सांगा, या इमारतीसाठी किती रुपयांचा निधी मंजूर झाला होता?
तरी आतापर्यंत मला वाटतं 80-90 लाख रुपये याच्यावरती खर्च झालेले आहेत आणि ते खर्च झालेले आहेत त्याचं ना कोणाला त्याचा त्या उपयोग नाही, त्या इमारतीचा उपयोग होत नाही. ते इथं बाजूला हायस्कूल आहे आणि आजूबाजूची लोकही एका बाजूला असल्याकारणाने त्याचा बांधबंदिस्ती नसल्याकारणाने, बंदोबस्त नसल्याकारणाने त्याचा दुरुपयोग होतो आहे आणि तो दुरुपयोग होऊ नये यासाठी लवकरात लवकर शासनाने आणि लोकप्रतिनिधींनी प्रशासनाने याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे असं मला वाटतं. ज्या महाराजाने महाराष्ट्रामध्ये स्वतंत्र स्थापन केलं छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि छत्रपती संभाजी महाराज या ठिकाणी आलेले असता आजूबाजूचे सगळे परिसरातून देशातून जी लोकं येतात ते संभाजी महाराजांचं स्मारक किंवा तिथलं ठिकाण बघितलं की ते लोक असे आपल्याला हे करतात की काय हे परिस्थिती आहे, काय लोकांचं दुर्लक्ष आहे, तर लोक याच्याकडे का लक्ष देत नाही, जर तुम्हाला जमत नसेल तर ते आमच्या ताब्यात द्या अशी लोक काही इथली बोलून जातात. तरी स्थानिक लोकांच्या ते ताब्यात द्यावे आणि इथलीच ट्रस्ट व्हावी अशी आमची मागणी आहे ग्रामस्थांची.
ज्याने देशाचा इतिहास रचला, या महाराष्ट्राचा इतिहास घडवला आणि शिवसेनेवाले म्हणतात जय शिवाजी जय भवानी, भावनिक मुद्द्याला हात घालून निवडणुका जिंकण्याचा प्रयत्न करतात, केविलवाणा प्रयत्न, परंतु ह्या समोरचा जर परिसर बघून, इथली परिस्थिती बघून अक्षरशः तुम्हाला सांगतो की लाजीरवाणी बाब आहे.
पर्यटनदृष्ट्या येणारी लोकंसुद्धा वारंवार शासनाकडे तक्रारी करून, शासनाकडे पाठपुरावा करूनसुद्धा या कुठल्याही गोष्टीची त्यांनी आजपर्यंत दखल घेतलेली नाही. अखंड महाराष्ट्रामध्ये हे स्मारक नंबर 1चा असायला हवं होतं. आतापर्यंत ज्यांनी जे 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 लोकप्रतिनिधी आमदार खासदार निवडून गेले पण ते त्यांना शक्य झालं नाही. परंतु आताचे आमचे भावी खासदार माननीय निलेशजी राणेसाहेब हे लोकसभेवरती निवडून आम्ही पाठवणारच आहोत, परंतु त्याचा पाठपुरावा निश्चितच निलेशजी राणेसाहेब करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
छत्रपती शिवाजी राजांचं, छत्रपती संभाजी महाराजांचं नाव घेऊन हे शिवसेनेचे लोक सुरुवात करतात, परंतु छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांची या परिसरातली जी अवस्था आहे तर तिथली जे आहे ती पाहिली तर त्याच्याकडे काही ते लक्ष देत नाहीत आणि ते त्यांना वाटत नाही की बा हे काम चांगलं व्हावं.
आणि शिवसेनेवाले म्हणतात जय शिवाजी जय भवानी, भावनिक मुद्द्याला हात घालून निवडणुका जिंकण्याचा प्रयत्न करतात, केविलवाणा प्रयत्न, परंतु ह्या समोरचा जर परिसर बघून, इथली परिस्थिती बघून अक्षरशः तुम्हाला सांगतो की लाजिरवाणी बाब आहे ही. अखंड महाराष्ट्रामध्ये हे स्मारक नंबर 1चा असायला हवं होतं.